अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, संकष्टी चतुर्थी खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून चतुर्थीच्या सेवांची सुरुवात नक्कीच झाली असेल. बघा, चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या संकटांचा, विघ्नांचा नाश करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात करायचा आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी घरात कापूर जाळायचा आहे आणि कापरासोबत तुम्हाला काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात केला तर आपल्या घरात असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती संपून जाईल. घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल, काही बाधा झालेली असेल, काही जादूटोणा किंवा तांत्रिक बाधा तुमच्यावरती केलेली असेल, ह्या सगळ्या बाधांचा नाश होईल आणि तुमचं घर संपूर्णपणे बांधमुक्त होईल. बघा, ह्या वस्तू ज्या आहेत ह्या नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच महत्त्वाच्या ह्या वस्तू आपल्या घरात सुख आणि समृद्धी आणण्यासाठी आहेत. कारण या वस्तूंचा धूर जर तुम्ही आजच्या दिवशी घरात केला तर घराकडे माता लक्ष्मी खेचली जाईल, गणपती बाप्पांचा आशीर्वाद अखंड तुमच्या घरात राहील. कारण आता ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ह्या सर्व वस्तू माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या आहेत. बघा, <clears throat> मी नेहमीच सांगत असते की रोज जशी आपण नित्यसेवा करतो, दररोज आपण देवघरामध्ये एक दिवा लावतो, तसं रोज एक तरी कापराची वडी जी आहे ना ती घरात म्हणजे आपण जाळलीच गेली पाहिजे. रोज आपल्या घरामध्ये एक तरी कापराची वडी जी आहे ती घरात जाळून त्याचा धूर हा झालाच पाहिजे. ज्या घरात दररोज कापूर जाळला जातो किंवा ज्या घरामध्ये कापराचा धूर केला जातो त्या घरात कुठलीही नकारात्मक शक्ती, बाधा कधीच वास करत नाही. पण आपण इतके बिझी असतो की आपल्याला रोज या गोष्टी करायला वेळ नसतो. पण जेव्हा विशिष्ट दिवस आणि विशिष्ट मिती असते त्या दिवशी जरी तुम्ही हे उपाय केला ना तर आयुष्यात आपल्याला खूप चांगला त्याचा पुढे लाभ होत असतो. बघा, आता चतुर्थी आहे त्यामुळे या वस्तू आपल्याला घरात जाळायच्या आहेत. त्याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगते की तुम्हाला 4 तमालपत्र घ्यायचे आहेत. मोजून 4 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. प्रत्येक तमालपत्राला एक एक लवंग टोचायचं आहे. समजा हे तमालपत्र घेतलं, त्याला एक लवंग टोचा, दुसरं तमालपत्र घेतलं, दुसरं लवंग टोचा, तिसरं तमालपत्र घेतलं, त्याला तिसरं लवंग टोचा. असे 4 तमालपत्र, ज्याला तेजपत्ता असंही म्हणतो, 4 तेजपत्त्याला तुम्हाला 4 लवंगा टोचायच्या आहेत.
सगळ्यात पहिले उजव्या हातामध्ये देवघराच्या समोर बसायचं, उजव्या हातामध्ये हे तमालपत्र ज्याला लवंग टोचलेलं आहे हे आपल्या हातात घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची, नकारात्मक शक्तीचा नाश होण्यासाठी किंवा बाधा, इडापिडा, संकट हे सगळं माझ्या घरातून निघून जाऊ दे आणि माझ्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होऊ दे असं मनात म्हणून ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः किंवा विघ्नहर्ताय नमः, विघ्नहर्ताय नमः, मंगलमूर्ते विघ्नहरा, जो मंत्र गणपती बाप्पांचा येत असेल तो 11 वेळा म्हणायचा. मोजून 11 वेळा तो मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र आणि त्याला टोचलेलं हे लवंग देवघरातील बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं ज्याला लवंग टोचलेलं आहे, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला विघ्नांचा नाश होण्यासाठी, संकट संपण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी विनंती करून बाप्पांचं स्मरण करून हे तमालपत्र तिथे अर्पण करायचे. अशा चारीच्या चारी तमालपत्र जे आहेत ज्याला लवंग टोचलेले आहे ते गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ ठेवायच्या. त्याच्यानंतर एक छोटं भांडं ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता ते भांडं घ्यायचं. अगदी लोखंडाचं असेल, पितळेचं असेल किंवा मातीची पंटी असेल, जे पण भांडं असेल ते घ्यायचं. त्याच्यामध्ये 4-5 वड्या कापराच्या घालायच्या, त्याच्यावरती एक चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी घालायची, त्याच्यावरती 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या ठेवायच्या. घरात जर तूप असेल तर आवर्जून अर्धा चमचा भर तूप त्याच्यामध्ये घालायचं. त्याच्यानंतर हे सगळं प्रज्वलित करायचं, कापूर पेटवायचं. जसं हे पेटायला लागेल, प्रज्वलित व्हायला लागेल, तसे जे गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण केलेले तमालपत्राने लवंग आहेत ते त्या आगीमध्ये म्हणजे त्या कापरामध्ये एक एक करत सोडायचे. पुन्हा एकदा ते सोडत असताना बाप्पांचं स्मरण करायचं आणि सगळी संकट, विघ्न सगळं काही त्या आगीत जळत आहे असं पूर्ण चित्र डोळ्याच्या समोर उभं करायचं. ठीक आहे, हे संपूर्ण चारही तमालपत्र त्याच्यामध्ये जळून झाले की त्याच्यानंतर याचा जो धूर जो काही असेल तो घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना, उंबरठ्याच्या जवळ सगळीकडे दाखवायचा. त्याच्यानंतर याची जी विभूती तयार होईल किंवा याचा जो ज्याला आपण म्हणतो की याची जी राख तयार होईल, घरातल्या प्रत्येक सदस्याला याचा एक एक टिक्का लावायचा. घरातल्या सगळ्या सदस्यांना, जे बाधित असतील, जे खूप आजारी असतील, घरामधील मुलं खूप चिडचिडपणा करत असतील, कुणी म्हातारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीनं अगोदर त्याचा टिक्का लावा आणि त्याच्यानंतर स्वतःला याचा टिक्का लावा. यातील थोडीशी राख जी आहे ती आपल्या एका डब्बीमध्ये भरून ठेवा. जेव्हाही बाहेर पडाल, जेव्हाही कधी कसली भीती वाटत असेल, काही बाधा होईल असं वाटत असेल किंवा अजून काही, तर त्यावेळेस फक्त याचा टिक्का आपल्या कपाळाला लावायचा आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. तुमच्या अवतीभोवती जी नकारात्मक शक्ती आहे ना ती निघून जाईल. कितीही भीती वाटत असेल तर ती संपूर्ण जाईल. आणि डब्बीत भरून झाल्यानंतर जी थोडीशी विभूती शिल्लक राहील ती घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला अशा पद्धतीने ती फुंकून द्यायची. घरामध्ये येण्यापूर्वी हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर मग पुढची जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकता. हा उपाय संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 9च्या आतमध्ये तुम्हाला करायचा आहे. बघा, तमालपत्र असेल, लवंग असेल किंवा पिवळ्या रंगाची मोहरी असेल किंवा काळी मिरी, ह्या सर्वच गोष्टी नकारात्मकता संपवण्यासाठी, बाधा संपवण्यासाठी आणि घरात सुख, शांती, समाधान आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जातात. जेव्हा अभिमंत्रित केलेले हे तमालपत्र तुम्ही त्या कापरासोबत जाळाल तेव्हा तुमच्या घराची बांध खुली होईल. घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती त्या आगीत जळून खाक होईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. कितीही घरात अशांत वाटत असेल किंवा कुणीतरी काहीतरी करणी वगैरे केलेली आहे असं वाटत असेल तर ते कुठेतरी नष्ट होईल आणि तुमच्या घरात सुख यायला सुरुवात होईल. जेवढे कलह किंवा घरात जेवढी संकट येत होती ती सगळी टळून जातील, मागल्या वाटे निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये यश, प्रगती, भरभराट, बरकत यायला सुरुवात होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. चतुर्थीच्या दिवशी हा उपाय विशेष महत्त्वाचा आहे. बघा, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आज संध्याकाळच्या वेळी हा उपाय आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.